Hi friends, welcome to back my channel. तर आज आता हिवाळ्यात भरपूर साऱ्या भाज्या, भरपूर सारे पालेभाज्या देखील असतात, फळभाज्या. तर इथं मी मिक्स फ्लावर वाटाण्याची भाजी करणार होते. वाटाणा या सीझनमध्ये भरपूर असतो, आता जवळजवळ याचा सीझन संपत आलेला आहे. तर मी वाटाणा आणि फ्लावर याची मिक्स अशी भाजी करणार आहे. तर मी पहिल्यांदा अगोदर फ्लावरमध्ये एखाद्या आळ्या वगैरे असू शकतात किंवा त्याचा वास पण उग्र असा येतो थोडासा. तर मी अगोदर दोन ते तीन मिनटं पाण्यात उकळून घेणार आहे. तर आधी आधी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी पाणी गरम झालेलं होतं तर त्या पाण्यात मी दोन ते तीन मिनटं चांगला उकळून घेणार आहे, जेणेकरून त्याचा जो वास असतो तो येणार नाही. आणि मी थोडंसं मीठ देखील टाकलेलं आहे, मिठाशिवाय कोणत्याच पदार्थाला चव अशी लागत नाही. तर बघू शकता इथं मी उकळून उकळू आल्यानंतर ना मी लगेच काढून घेणार आहे. पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं होतं तर तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. इथं दोन कांदे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि मी भाजी ही कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये खूप सारा फायदा असतो केलेला, जो की पटकन भाज्या होतात, गॅसची बचत होते, वेळेची बचत होते, मी नेहमी सांगतच असते. तर बारीक चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो मी कुकरमध्ये टाकलेला आहे आणि इथं मी पाणी नितळून घेतलेलं आहे, जो की गरम पाण्यात फ्लावर घातलेला होता. तर इथं तेल टाकून मी ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा भाजून घेणार आहे. तर मी थोडंसं मीठ देखील टाकलेलं आहे, जेणेकरून कांदा पटकन भाज भाजला जावा, त्यासाठी जास्त काळा करायचा नाही, गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच भाजायचा. आणि इथं माझा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर मी इथं लसूण आणि खोबऱ्याची जी पेस्ट केलेली होती ती देखील टाकलेली आहे आणि ती पण मी मिक्स करून घेत आहे. खूप सोप्या पद्धतीची ही भाजी आहे, पण चवीला अप्रतिम अशी लागते. तर इथं मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि जो घरगुती आपला काळा मसाला असतो ते देखील टाकलेला आहे. आणि हा एक सीक्रेट मसाला जो की मॅगीचा मॅजिक मसाला आहे आणि खूप छान अशी हॉटेलसारखी टेस्ट येते भाजीला, नक्की ट्राय करून बघा. कोबीच्या भाजीत पण ही खूप छान अशी लागते मसाला टाकून कोबीची भाजी देखील. तर मी इथं तोच मॅजिक मसाला आहे जो टाकलेला आहे आणि त्याने खूप भन्नाट अशी चव येते. तर हे सगळं मी मिक्स करून घेणार, एकत्र करून घेणार आहे, जो की पूर्ण मसाले एकत्र झाले पाहिजेत. आणि त्यानंतर मी तेलातच कोथिंबीर देखील परतवून घेणार आहे, जेणेकरून कोथिंबीरीचा एक फ्लेवर जो असतो तो स्ट्रॉंग होतो. आणि त्यानंतर जो की फ्लावर आणि वाटाणा गरम पाण्यात उकळी काढून घेतलेला होता तो देखील मी असा टाकलेला आहे. आणि खूप सोप्या पद्धतीची भाजी आहे, साधी सिंपल आहे. तर हे सगळं मी मिक्स करून घेत आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर अजिबात पाणी न टाकताही भाजी होते.
बघू शकता. आणि मी झाकण लावून दिलेलं आहे आणि एक शिट्टी पण करायची नाही. एक शिट्टी शिट्टीची जी प्रोसेस असती त्या शिट्टीच्या प्रोसेसच्या अगोदरच ही भाजी होती. तर शिट्टी व्हायच्या अगोदरच गॅस बंद करायचा. आणि ही बघा आपली ही अशा पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. खूप छान अशी होते. एक शिट्टी केली तर भाजीचा खूप सारा गाळ होतो, त्यामुळे शिट्टीच्या अगोदरच गॅस बंद करायचा आणि लगेच शिट्टीची वाफ सोडून भाजी काढून घ्यायची. खूप छान अशी भाजी भाजी होते. तुम्ही पण नक्की.